जय शिवराय. आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने हे महायुतीचे काळे कारनामे हे दाखवून दिलेत, हे काळे कारनामे पाहिल्यानंतर खरोखर प्रत्येकाला ही खात्री पटेल की ज्या पद्धतीनं केवळ दिल्लीश्वरांना खुश करण्यासाठी महाराष्ट्रातलं महायुतीतलं सरकार काम करतंय आणि हे करत असताना महाराष्ट्र ज्यांचा आहे त्या सर्वसामान्य युवकांचं, युवतींचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, सामान्य मध्यमवर्गीयांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या स्वप्नातला हा महाराष्ट्र काय आहे, हे करण्यासाठी खरं तर आपण ही बघू शकता माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र ही स्पर्धा ही आपण हे अभियान आपण करतो आहोत आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला सहभागी होता येईल. केवळ दिल्लीतल्या आपल्या वरिष्ठांना खुश करण्यासाठी काही योजना राबवणं किंवा काही झालं तरी सत्ता हस्तगत करण्यासाठी योजना राबवणं या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटतं, त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत आणि त्या जाहीरनाम्यात येण्याच्या दृष्टीनं ही खरं तर सुरुवातीला हे अभियान आणि ही स्पर्धा आपण करतो आहोत. आणि यामध्ये माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ही विनंती आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा रयतेचं राज्य असलेलं स्वराज्य जे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं तो महाराष्ट्र आहे. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी ही गोष्ट नाकारणारा महाराष्ट्र आहे. म्हणजे दवाच्या पाण्यावर सुद्धा ज्वारीचं पीक घेणारा महाराष्ट्र जो आपण म्हणतो तो निधड्या छातीचा आणि मजबूत मनगटाचा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी खरं तर माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र ही स्पर्धा आहे. माझी या सर्व युवकांना, युवतींना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती की आपण जास्तीत जास्त संख्येनं या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, या अभियानामध्ये सहभागी व्हा. तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमच्या स्वप्नातला महाराष्ट्र कसा असायला हवा हे महाराष्ट्रातल्या जनतेनं सांगायला हवं की मग आपल्या स्वप्नातला महाराष्ट्र हा इतक्या मोठ्या कर्जाच्या ओझाखाली दबलेला असायला हवा, आपल्या स्वप्नातला महाराष्ट्र हा इतक्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या बजबजपुरीने, हे जे जर पुस्तक वाचलं तर महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार कशा पद्धतीनं सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांची उधळपट्टी करते, कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराची बजबजपुरी आहे, या सगळ्या गोष्टी समोर होतील. हा आपल्या स्वप्नातला महाराष्ट्र आहे का, याचं उत्तर महाराष्ट्रातली जनता नक्कीच नाही देईल. आणि त्यामुळं तुमच्या स्वप्नातला महाराष्ट्र हा कसा असायला हवा, त्या महाराष्ट्रासाठी जरूर या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. या स्पर्धेसाठी जे काही डिटेल्स आहेत ते आमचे विद्यार्थी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे हे याचे संपूर्ण डिटेल्स हे आपल्यापर्यंत शेअर करतील.
एका बाजूला महाराष्ट्रामध्ये जे विद्यमान सरकार आहे ते कशा पद्धतीने सरकार या राज्यामध्ये चालवत आहे आणि त्यांचे काय काळे कारनामे हे एका बाजूला जाहीर होत असतानाच दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आपल्या राज्याबद्दल, आपल्या महाराष्ट्राबद्दल काय योजना आहे, काय संकल्पना आहे हे कुठेतरी जाणून घेतलं पाहिजे. यासाठी आज माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हे अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आम्ही सुरू करतोय आणि हे अभियान दोन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही घेऊन जातोय. एक तर आपल्याला सगळ्यांना समोर दिसत असेल, या ठिकाणी एक मोबाईल क्रमांक आम्ही दिलेला आहे 7030 12 12 12 00 12. या क्रमांकावर मिस कॉल केल्यानंतर आपल्याला एक गुगल फॉर्म येईल आणि तो गुगल फॉर्म ती व्यक्ती भरून देऊ शकते आणि त्या फॉर्ममध्ये स्वप्नातला महाराष्ट्र त्या व्यक्तीचा कसा असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही त्या गुगल फॉर्मच्या माध्यमातून करतोय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला या राज्यामधील जी तरुण पिढी आहे आणि जो विद्यार्थी वर्ग विशेषतः करून आहे त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय चाललंय, त्यांना त्यांच्या भविष्यासाठी हा महाराष्ट्र कसा पाहिजे हे जाणून घेण्यासाठी आम्ही एक स्पर्धा जाहीर आज या ठिकाणी करतोय आणि या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या तीन प्रकारच्या स्पर्धा आम्ही त्यासाठी ठेवल्यात. एक रील स्पर्धा आहे आणि दुसरी जी आमची स्पर्धा आहे ती पोस्टर मेकिंग स्पर्धा आहे. या दोन्ही स्पर्धा आम्ही ऑनलाईन स्वरूपात घेतोय आणि तिसरी स्पर्धा जी आहे ती वक्तृत्व स्पर्धा आहे जी जिल्हा स्तरावर होणार आहे. या तिन्ही स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र जाणून घेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस येणाऱ्या काळात म्हणजे आजपासून 15 ऑगस्टपर्यंत ही स्पर्धा संबंध राज्यामध्ये होईल आणि या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.